आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोड शंकरपाळी बनवणार आहोत, तेही दुधाचा व तुपाचा वापर न करता. आणि बघू शकता किती छान असे खुसखुशीत शंकरपाळी झालेले आहेत, एकदम परफेक्ट झालेले आहेत. तर शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तर अर्धा किलो मैद्यासाठी मी इथे अर्धी वाटी तेल घेतलेली आहे. तर या तेलाला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हा तेल मैद्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तेल मैद्यामध्ये टाकल्यानंतर या तेलाला या मैद्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम आहे म्हणून चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असा थंड झालेला आहे. आता आपण हाताने मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण मैद्याला तो तेल लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला भिजवण्यासाठी आपल्याला साखरेचं पाणी करायचं आहे. तर साखरेचं पाणी करण्यासाठी मी इथे एक छोटी कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला जेवढी साखर लागणार आहे तेवढी साखर टाकायची आहे. तर अर्धा किलो मैद्यासाठी मी इथे 1.5 वाटी साखर टाकत आहे, बघू शकता तुम्ही. आणि तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे, जेवढी साखर टाकलेली आहे तेवढंच पाणी टाकायचं आहे. थोडा कमी टाकला तरी चालेल पाणी, पण जास्त नका टाकू. आणि आता साखर विरघळतपर्यंत या पाण्याला गरम होऊ द्यायचं आहे. बघू शकता साखर विरघळलेली आहे, उकळी वगैरे काही येऊ द्यायची नाही. साखर विरघळली म्हणजे झालं. गरम करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथे लागलं लागलं टाकायचं आहे, एकदम म्हणजे हा पूर्णच टाकायचं नाही आहे, कारण यातलं थोडं वाचणार पण आहे. तर बघू शकता आता आपण लागलं लागलं हा साखरेचा पाणी इथे टाकत जाऊया आणि छान असं मिक्स करत जाऊया. पाणी गरम आहे म्हणून आपण चमच्याच्या मदतीने मिक्स करत आहोत. पाणी थंड झाल्यानंतर आपण हाताने मिक्स करून घेऊया. आता याला थोडं थंड होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता छान असं थंड झालेलं आहे. आता हाताने छान असं मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. लागलं लागलं साखरेचं पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे.
आणि एकदम काही सॉफ्ट डो असा प्लेन डो तयार करायचा नाही आहे, रफली आपल्याला याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. एकदम जास्त काही मळून घ्यायचं नाही आहे. बघू शकता या प्रकारे. बघू शकता या प्रकारे आपण याचा एक रफली डो तयार करून घेतलेला आहे. आता आपण याचे गोळे तयार करून घेऊया. तर सारख्या आकाराचे आपण येथे 3 गोळे तयार करून घेऊया. या गोळ्यांची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे, पण गोळा काही एकदम सॉफ्ट नाही करायचा आहे. बघू शकता या प्रकारे असं लेअर लेअर केल्यासारखं गोळा तयार करायचा आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे एकदम असं सॉफ्ट नाही मळायचं आहे. या प्रकारे असं लेअर लेअर केल्यासारखं करायचं आहे. आणि आता याची पोळी लाटून घ्यायची आहे. बघू शकता या प्रकारे. आणि आता आपण याची पोळी लाटून घेऊया. आणि पोळी लाटताना मैदा वगैरे काहीच लावायचं नाही आहे, असंच लाटायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि ही पोळी जाडसरच ठेवायची आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला एक जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे या मैद्याच्या गोळ्याची. बघू शकता तुम्ही, आपण या प्रकारे एक पोळी लाटून घेतलेली आहे आणि जाडसरच ठेवलेली आहे, एकदम पातळ करायची नाही आहे. आता आपल्याला चाकूच्या मदतीने या पोळीला कापून घ्यायची आहेत. बघू शकता या प्रकारे चौकोनी आकारामध्ये आपण कापून घेऊया. आकार तुमच्यावर आहे, तुम्हाला आकार कसं करायचा आहे आणि केवढा आकार करायचा आहे ते. तर बघू शकता नॉर्मली गोड शंकरपाळी चौकोनी आकाराचेच असतात, म्हणून मी चौकोनी आकारामध्येच कापून घेत आहे. बघू शकता या प्रकारे छान असं कापून घ्यायचं आहे. आणि कापताना प्लेन चाकू घ्या, म्हणजे सहज कापले जाणार. कापून घेतलेलं आहे. आता आपल्याला यांना फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं या प्रकारे जाडसर ठेवायचं आहे. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता, तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला ही शंकरपाळी तेलामध्ये सोडायची आहेत. तेल फुल गॅसवरती गरम करायचं आहे आणि शंकरपाळी टाकताना मीडियम गॅसवर टाकायचं आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. फक्त तेल छान असा गरम करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती फ्राय करायचे आहेत. तर बघू शकता या प्रकारे आता आपण सर्व शंकरपाळी इथे टाकून घेऊया.
सर्व शंकरपाळी टाकून झालेले आहेत. आता आपल्याला यांना फ्राय होऊ द्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता हे छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. कलर चेंज व्हायला लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकता कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता आपण यांना आणखीन थोडा वेळ फ्राय होऊ देऊया. बघू शकता थोडा वेळ आणखीन फ्राय होऊ द्यायचा आणि लेयर्स बघा किती छान यायला लागलेले आहेत. काही वेळानंतर बघू शकता आता हे एकदम परफेक्ट फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया आणि बघू शकता लेयर तुम्हाला दिसत असणार किती छान अशा लेयर्स आलेल्या आहेत यांना. बघा किती छान अशा लेयर्स आलेल्या आहेत या शंकरपाळ्यांना. आता आपण ही शंकरपाळी एका वाट्यामध्ये काढून घेत आहोत. मीडियम गॅसवरतीच फ्राय करायचं आहेत आपल्याला हे, एकदम फुल गॅस नाही करायची आणि एकदम स्लो पण नाही. मी जी पद्धत सांगितलेली आहे त्या पद्धतीने जर तुम्ही शंकरपाळी बनवलात तर एकदम परफेक्ट शंकरपाळी बनणार आणि दूध व तूप पण लागणार नाही, म्हणजे कमी खर्चात पण बनणार. आता बघू शकता सर्व शंकरपाळी आपण एका वाट्यात काढून घेतलेले आहे आणि बघू शकता किती छान अशा लेयर्स आलेल्या आहेत. आता याच प्रकारे आपण सर्व शंकरपाळी बनवून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व शंकरपाळी बनवून झालेले आहेत आणि लेयर्स बघू शकता किती भारी लेयर्स आलेले आहेत आणि बघा किती छान असे खुसखुशीत झालेले आहेत. बघू शकता तुम्ही छान असे खुसखुशीत झालेले आहेत आणि छान अशी लेयर पण आलेली आहे पूर्ण शंकरपाळ्यांना. खूप कमी खर्चात बनतात आणि एकदम परफेक्ट बनतात. तर एकदा तरी या पद्धतीने ही शंकरपाळी नक्की बनवा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.